प्रसन्न रेषा मिश्किल रेषा शिदंच्याच रेषा, प्रणाम अमुचा तुझला ज्याची रेषा हीच भाषा.
नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि ज्यांच्या निमित्ताने आज हा समारंभ होतोय असे श्री आदरणीय शि. द. फडणीसजी, श्री देगलूरकरजी आणि संयोजक समितीतील आमचे सर्व सहकारी. 100 वर्षाहून अधिक काळ हास्याचे, रंगाचे आणि विचारांचे जे अजरामर योगदान शि. द. फडणीस यांनी दिले आहे ते खरे तर भारतीय कलाक्षेत्राचे अभिमानाचं स्थान आहे. अशा या थोर कलाकारासमोर आज उभं राहण्याची संधी मिळणे आणि त्यांच्या सन्मानार्थ आयोजित या विशेष महोत्सवात प्रवीण सुहाना मसाले ग्रुपचे सहभागी होणे हा आमच्यासाठी केवळ एक संधी किंवा सन्मान नाही, तर एक जिव्हाळ्याचे नाते नव्याने उलगडण्याचा क्षण आहे. आमचे आणि शि. द. यांचे नाते हे केवळ आजच्या कौतुकाचे नाही, तर या विशेष प्रत्यय देणाऱ्या माध्यमांना शब्दात मांडता येईल आणि येतही नाही असे जे हास्यचित्र त्यांनी फुलवले, त्यांनी आयुष्याला चव दिली आणि आयुष्याकडे एका वेगळ्या दृष्टीने पाहण्याची दृष्टी दिली आणि आम्ही आमच्या मसाल्यातून जेवणाला चव देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आमचा हा मिलाप मला वाटतं अनोखा आहे. शि. द. फडणीस यांनी 100 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतानाच त्यांचा हा प्रवास म्हणजे खरंच सुहाना सफर आहे. अनेक वर्षे त्यांच्या हास्यचित्रांमधून आनंद घेत अनेक पिढ्या मोठ्या झाल्या. व्यवसाय करतानातील ताणतणाव जेव्हा माध्यमं खूप कमी होती तेव्हा प्रिंट माध्यमाशिवाय दुसरं कशातनं आपल्याला मनोरंजन किंवा काही करमणुकीचं साधन खूप कमी होतं. त्यावेळेला त्यांची चित्रे पाहून आमच्या तरुण वयात आमचा ताण आम्ही कुठेतरी कमी केलेला आहे आणि त्यामुळे मला खूप आज त्याची आठवण येते. कोणत्याही कलेत दर्जा कसा टिकवायचा हे आम्हाला त्यांच्याकडून शिकता येतं आहे आणि त्याचाच परिणामस्वरूप कलाकार हा जीवनाला एक सौंदर्यदृष्टी देतो. त्यामुळेच सर्व ज्या आपल्या त्यांचे रसिक आहेत त्यांच्यात एक रंगजान नकळत त्यांच्या चित्रांमधून त्यांनी शिकवली आणि त्यामुळे त्यांचे असलेले जे सगळे चित्र आहेत, त्या रंगसंगतीचा सगळ्यांवर प्रभाव पडत आलेला आहे. त्यांनी फक्त 100 वर्षे पूर्ण केली नाहीत, तर त्यातली जवळजवळ 80 वर्षे त्यांनी आनंद देण्यात आपली धन्यता मांडली आणि ही गोष्ट जागतिक इतिहासात नोंदवावी अशी आहे. आजही ते तेवढ्याच उत्साहाने कार्यरत आहे, हे खरंच थक्क करते. त्यांच्या प्रत्येक चित्राकडे किती वेळा पाहिले तरी ते नेहमी नवीन आणि ताजे वाटते. आल्हाददायक रंग, सुंदर कल्पना आणि आकर्षक मांडणी या सगळ्या गोष्टी पाहून हसू आले नाही असे होतच नाही आणि काही बोध नवीन झाला नाही असेही होत नाही. जगाला हसवणारे चार्ली चॅपलिन, व्यंगचित्रकार वॉल्ट डिस्ने अजरामर आहेत. कोणतीही भाषा, प्रांत, देश अथवा कुठलीही सीमा या कलाकारांना अडवत नाही आणि अडवू शकत नाही. त्यांनी जगभरातील रसिकांना आनंद दिला. त्याच पंक्तीत शि. द. फडणीस यांची हास्यचित्रे आणि देखणी अर्कचित्रे उभे राहतात. त्यांच्या चित्रांमध्ये वैश्विक भावना हीच त्यांची खरी ओळख आहे. एका अर्थी ते भारताचे सांस्कृतिक राजदूत आहेत असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. शि. द. फडणीस यांची कारकीर्द आणि सुहाना मसाले यांचा प्रवास दोघेही पुण्यातून निघालेले, महाराष्ट्रात रुजलेले आणि आता जगभर पोहोचलेले. ही एक सुंदर जुळणी त्यांच्या शब्दविरहित व्यंगचित्रांनी जी प्रभावी मांडणी करते ती आजही दोन्ही म्हणजे सुहाना मसाले आणि त्यांच्या चित्रकृती या भाषेच्या, देशाच्या सीमा ओलांडून जगभर गेल्यात, याचा या निमित्ताने मला उल्लेख करताना आनंद होतो आहे. शि. द. फडणीस यांच्या शतकी पूर्ततेनिमित्त हा महोत्सव अनेक अर्थाने खूप महत्त्वाचा आहे, कारण ते शंभरीत पदार्पण करणारे एकमेव भारतीय व्यंगचित्रकार आहेत. आपल्या कलेने त्यांनी अनेक पिढ्या संस्कारित केल्या आहेत, खळखळून हसायला शिकवले आहे. त्यांची चित्रे आजच्या नवीन पिढीलाही तितकीच प्रिय वाटतात. यामधून त्यांच्या कलेचे कालातीत स्वरूप दिसून येते. आजच्या व्यावहारिक आणि धकाधकीच्या जीवनात जिथे कुटुंबातील संवाद आणि हास्यविनोद कमी होत चालले आहेत, तिथे शि. द. यांची चित्रे एक भावनिक आधार बनतात असे म्हटले तरी अतिशयोक्ती ठरणार नाही.
अनेक सुप्रसिद्ध कलाकार यांची या निमित्ताने इथे आज भेट झाली. कलाकारांची झेप, अभ्यास आणि व्यासंग काय असतो हे मी परवाच्या उद्घाटन प्रसंगी अनुभवलं आणि कार्टूनिस्ट कंबाईनच्या सर्व सदस्य, सभासद आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आणि विशेषतः संजयजी मिस्त्री यांच्या खुमासदार बोलण्यातून आम्हालाही प्रेरणा मिळाल्यासारखं झालं की सर्व भाषांचं एक अगदी सहज योग्य मिश्रण करून बोलणं आणि ते ऐकवणं. तर या निमित्ताने मला आपल्या या सर्व कार्यक्रमात आणि शिदांच्या या सत्कार सोहळ्यात सुहाना ग्रुप म्हणून सहभागी होता आलं, त्यामुळे मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. महोत्सवाचा निमंत्रक या नात्याने आपले सर्वांचे स्वागत करतो आणि या थोर कलावंतास, तपस्वी कलाकारास उत्तम आरोग्यासह दीर्घायुष्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन माझ्या वाणीला येथे विराम देतो. नमस्कार. जय हिंद.
प्रसन्न रेषा मिश्किल रेषा शिदंच्याच रेषा, प्रणाम अमुचा तुझला ज्याची रेषा हीच भाषा.